GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार sudharitvetanshreni लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीनं वेतन त्रुटीचं निवारण करून sudharitvetanshreni लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतनश्रेणीमध्ये तफावत तसेच वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत. सदर वेतन त्रुटींचं निवारण करण्याकरता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेली होती. सदर गठीत करण्यात आलेल्या समितीनं आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. सदर राज्य सरकारच्या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगामध्ये 7thpaycommission सुधारित वेतन आयोग लागू केला जाईल. सुधारित वेतन जे आहे ते लागू करण्यात येईल. काही विभागामध्ये समान काम समान पदे असून देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरता गठीत अभ्यास समितीनं त्रुटींचं निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना sudharitvetanshreni लवकरच लागू करण्यात येणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटींचं निवारण करण्याकरता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील 3 महिन्यामध्ये मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. सदरची वेतन त्रुटी ही सातव्या वेतन आयोगातील असल्यानं सदर sudharitvetanshreni लागू झाल्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2016पासून sudharitvetanshreni लागू केली जाईल व तेव्हापासूनचा वेतनाचा पगाराचा फरक जो आहे तो फरक अदा केला जाईल. त्यामुळं निश्चितच या संदर्भात या वेतन त्रुटीमध्ये समाविष्ट असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी, राज्य सरकारी अधिकाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण 1 जानेवारी 2016पासून वेतन त्रुटीची तफावत निघाल्यानंतर फरकासहित ही रक्कम मिळणार आहे आणि निश्चितच पगारसुद्धा वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न नक्की कमेंट करा. धन्यवाद.